कार्यातून अहमदपूर शहरामधून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मदत रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये अक्षरशः महा संपूर्ण मराठवाड्याचं तळ महापुराने केलं आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत, शेतकरी बांधवांची शेती, पिकं, गुरं घोरं आणि सगळे काय वाहून गेले आणि अतोनात शेतकरी बांधवाचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक हरीचा वाटा म्हणून आमच्या महाविद्यालयाच्या वतीने अहमदपूर शहरामधून या ठिकाणी मदत रॅली काढण्यात आलेली आहे आणि अहमदपूरकरांचंही उत्स्फूर्तपणे या रॅलीला सहकार्य मिळतंय. त्यांनी भरभरून मदत करत आहेत. अहमदपूरकरांचे महात्मा फुले महाविद्यालयाच्या वतीने मी एक प्रसिद्धी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग चिलकर या ठिकाणी आभार मानतो आणि आणि हा निधी जो आहे मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाला आम्ही सुपूर्द करणार आहोत.
आणि कोण?
महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूरच्या वतीने महाविद्यालयाच्या वतीने आम्ही पूरग्रस्तांना आर्थिक मदत होईल पाहिजे त्या रॅलीचं आयोजन करण्यात
पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आहे. या निधीचा जे रक्कम आहे ते त्या ठिकाणी आर्थिक पूर्त करणार आहोत. आणि अहमदपूरमध्ये जेव्हा आम्ही या ठिकाणी मुलांना घेऊन फिरतोय, महाविद्यालयाचे सर्व आमचे प्राध्यापक आहेत, सर्व विद्यार्थी या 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 ठिकाणी या निधीमध्ये या रॅलीमध्ये सामील झाले आहेत. अहमदपूर नगरवासियांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आमच्या त्याचा होतोय, कारण या रॅलीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे गुरंढोरं अक्षरशः वाहून गेलेले आहेत, त्यांची घरं राहिली नाही, दारं राहिली नाही, अक्षरशः घरातील त्यांचे भांडे सुद्धा वाहून गेले, शेती पाण्याखाली आलेली आहे आणि शेतकरी हतबल झालेला आहे. अक्षरशः डोक्याचे केस काढून तो या ठिकाणी म्हणजे चिंताग्रस्त बनलेला आहे. अशांना काहीतरी आमचा हातभार लागावा त्या उदात्त हेतूने, शुद्ध हेतूने आम्ही या ठिकाणी रॅली काढलेली आहे. आणि या रॅलीच्या माध्यमातून आम्ही आपण या ठिकाणी दखल घेतली त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. अशाच प्रकारची रॅली प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून निघावी आणि अर्थसहाय्य व्हावं आमचं आहे, एवढंच घेऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.